नमस्कार मित्रांनो, एम चोवीस तास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मनोज दादा जरांगे यांच्या उपोषणास माझा पूर्ण पाठिंबा आहे. मी कुणबी मराठा आहे. पहिल्यापासून मी मनोजदादा यांना सपोर्ट केलेला आहे, कारण माझे काही नातेवाईक मराठा म्हणून आहे आणि मी कुणबी आहे. मग असं का माझ्या नातेवाईकांना देखील कुणबी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण मी मराठा कुणबी आहे आणि माझा मावस भाऊ मराठा आहे. मग माझी आई आणि माझे मावशी या सख्या बहिणी आहेत आणि दुसरे माझे एकूण दोन मावस भाऊ आहेत. एक बेलपिंपळगाव येथे शेरकर आहेत, ते कुणबी मराठा आहेत. मग मनोजदादा यांचं जे म्हणणं आहे की नातेवाईकांना देखील कुणबी सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, तर ती त्यांची मागणी योग्य आहे. त्या मागणीस मी कुणबी मराठा पूर्णपणे अनुमोदन देत आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि हे दाखवलेलं आहे आपण लोकसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी मनोजदादा यांचे शब्द पाळला आणि जे मराठा आरक्षणाबद्दल अगदी शांत होते, एक शब्दही बोलत नव्हते, त्यांना देखील मराठा लोकांनी त्यांचं काम दाखवलेलं आहे. किंवा जे फार भडकशाहीने बोलत होते मराठा विरोधी, मराठा असून देखील मराठा विरोधी बोलत होते, त्यांनाही काम दाखवण्यात आलं. परंतु त्यातला एक व्यक्ती चुकलेला आहे, त्याचा कार्यक्रम पुढील इलेक्शनमध्ये होईनच. तर मी एम चोवीस तास या न्यूज चॅनलच्या माध्यमातून चौधरी एम एल उर्फ बाळासाहेब चौधरी पहिल्यापासून मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमाग आहे, परंतु घरच्या काही कारणामुळं किंवा जबाबदारीमुळं मी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी खुपटी तालुका नेवासा जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून त्यांच्या आंदोलनास मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे. त्याचप्रमाणे आमच्या खुपटी ग्रामस्थांच्या वतीने देखील त्यांना पाठिंबा आहे. मनोजदादा जरांगे यांना माझी विनंती आहे की आपण उपोषण न करता पुढील विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, कारण हे लोक तुमच्या मरणाची वाट बघत आहेत.
मुख्यमंत्री आहेत आपल्या बाजूने, परंतु दोन्ही उपमुख्यमंत्री हे आपल्या बाजूने नसून ते त्यांच्यावर दडपण आणत आहेत. त्यामुळे आपल्या उपोषणाकडं कोणीही लक्ष देणार नाही अशी मला एक मनात कुणकुण आहे. आणि म्हणून मी मनोजदादांना विनंती करणार आहे, माझं छोटं मन, मी छोटा माणूस, परंतु फार आपण मोठी मा माणसं आहात, परंतु माझी एक विनंती आहे आपल्या नम्रतेची की आपण उपोषणाच्या मार्गाने न जाता कृपया आपण विधानसभेची निवडणूक लढून त्यांना आता लोकसभेच्या निवडणुकीत जो कार्यक्रम दाखवला तो दाखवणं गरजेचं आहे. तेव्हा आपण uposhan स्थगित करावं अशी माझी नम्रतेची विनंती आहे. ही माझी वैयक्तिक विनंती आहे. आपण फार मोठे माणसं आहात, आपण अनेक आंदोलनं मराठा आरक्षणासाठी केलेली आहेत, त्यामुळं मी आपणास काही सल्ला देण्याचे योग्य नाही आणि म्हणून आपल्या मनानुसार आपण आपण काही कार्यक्रम करू शकता, त्याबद्दल आपण काही करू म्हणू शकत नाही. परंतु आपल्या आंदोलनास मी एम चोवीस तास या यूट्यूब चॅनलच्या वतीने, खुपटी तालुका नेवासा येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने आपणास पाठिंबा देत आहे. आपण जो निर्णय घ्याल त्या निर्णयास आम्ही पाठिंबा देऊ, परंतु तुम्ही असाल तर पुढील मराठ्याचं जीवन आहे. अनेक मराठ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि इथून पुढच्या काही विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा कर्जबाजारी शेतकऱ्यांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, शेतकऱ्याच्या वतीने बोलणारा कोणीच आपल्यासारखा माणूस नाही. त्यामुळं मी आपणास विनंती करणार आहे, तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही आरक्षण उपोषणापासून दूर राहून वेगळ्या प्रकारे शिवाजी महाराजांनी जो गनिमी कावा दिलेला आहे त्या गनिमी का काव्याप्रमाणे आपण लढावं. आपण विधानसभेच्या निवडणुकीत शंभर टक्के निवडून येऊ आणि आपले देणारे आपले जर असतील तर आपण जे दुर्बल घटक असतील किंवा इतर जाती समाजाचे असतील, धनगर समाजाचे असतील, मुस्लिम समाजाचे असतील, यांना आरक्षण देऊ शकतो. त्यामुळे आपली आम्हाला गरज आहे, एवढी विनंती करून मी आपल्याला विनंती करतो की आपण कृपया आपलं uposhan मागं घ्यावं आणि ज्या बांधवांनी हा व्हिडिओ बघितलेला आहे त्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असं मी म्हणणार पण नाही, कारण ते म्हटलं की त्या ठिकाणी वेगळा समज होतो. तेव्हा जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि मनोजदादा जरांगे यांना विनंती आहे, कृपया uposhan मागं घेऊन विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा. कारण मुख्यमंत्री जरी आपले असले तरी दोन्ही उपमुख्य उपमुख उपमुख्यमंत्री आपले नाहीत. ते दडपण आणतात आणि मुख्यमंत्र्याला काम करू देत नाही. त्यामुळे आपणास विनंती आहे, कृपया आपण वेगळ्या मार्गाने जाऊन हे आंदोलन पुढं चालवूया. जर माझ्या विचारास कोणी अनु सहमत असाल तर कृपया विनंती आहे की कृपया मनोजदादा यांना या उपोषणापासून दूर करा. नाहीतर सरकारला पण तेच पाहिजे की मनोजदादा नको आहेत सरकारला. आणि म्हणून माझी विनंती आहे की आपल्याला जर मनोजदादांची फार गरज आहे. शेतकरी आज कर्जबाजारी झाला, त्याचं कारण असं की शेतकरी कोणताही वस्तू घ्यायला जातो तर त्याला जी एस टी भरतो, त्याला सर्व टॅक्स भरतो, तेव्हा तो घेतो. परंतु ज्यावेळेस त्याचं उत्पन्न काढायचं असतं ते उत्पन्नाला उत्पन्न काढताना प्रत्येक वेळेस जी एस टी भरावा लागतो. डिझेल घेताना, खतं घेताना किंवा बी बियाणं घेताना सर्व ठिकाणी माणूस आपला शेतकरी टॅक्स भरत आलेला आहे. आणि ज्यावेळेस त्याचं पीक येतं तर त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आपल्या शेतकऱ्याला नाही. त्यामुळं मी मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमागं आहे, परंतु त्यांनी हे uposhan मागं घ्यावं. कारण तुम्ही आतापर्यंत अनेक उपोषणं केलेली आहेत आणि आता तुमच्या जीवनास धोका होऊ शकतो अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. कारण सरकार आपल्याकडे लक्ष देणार नाही. सरकारला माहीत आहे की बाबा हा माणूस जर आपल्या धोक्यासाठी आज आरक्षणावर बोलला, उद्या मराठा मराठ्यांच्या शेतकऱ्यांच्या विषयावर बोलल आणि मग आपण प्रॉब्लेममध्ये येऊ. त्यामुळे माझी नम्रतेची विनंती आहे की आपण हे uposhan मागं घेऊन आपण विधानसभेच्या तयारीला लागूया. कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपले माणसं तिथे बोलणारे असतील असतील तरच हा उपयोग होणार आहे. तेव्हा माझं जर काही चुकलं असेल तर माझं बांधवांना वि विनंती आहे की तुम्ही मला माफ करावं. कारण मनोज दादा हे माझे बंधू आहे असं म्हणायला काय हरकत नाही. कारण जे मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढत आहेत त्यांच्यासाठी आपण बंधूच आहोत. मी कुणबी मराठा आहे, परंतु माझे काही नातेवाईक कुणबी मराठा नाहीत, त्यांना देखील कुणबी मराठा सर्टिफिकेट मिळावे, त्यांना देखील नोकऱ्या मिळाव्यात आणि या दारिद्र्यतेतून बाहेर निघावेत, हीच माझी नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.